तर गाईस, फायनली पावसाचे आगमन झाले आता. टणटण लाईट पण गेली. पाहू आता काय होते अजून.
बकरी खाते.
पूर्ण पाणी येऊन राहिलं.
असं लागतं त्याला इथपर्यंत घेऊन येतो. हे जे इथं होतं, हे जे
हम्म.
आणि असं लंबा हे जेवढी
हा?
आवळ्याची तिनं मागं कोण देते बरं अजून?
हम्म?
तिनं.
आणा लागत.
माहीत पडून का?
हो, एक नाही दोन टिना टाकूनच घ्या मग.
कसं बाबू?
मग काय तीन वेळा नाही तर मग.
10 फुटी केला नाही.
हो, एक मोठीवाली आणली निळी, ते होते लागेच मग.
नाही, मी इथे नाही.
हा.
हे मी इथे
मग राहिलं तर मागं.
हा.
4 फूट अशी डोंगर राहते का नाही?
ते बा त्याची आहे पहिले काय म्हणते.
4 फूट अशी डोंगर राहते का नाही?
हम्म.
ही लांबी अशी.
हा, त्याच्या कोणची निळीच ना? त्या पतल्यावाल्या त्या झल्लर आहे अजून, त्या झल्लर आहे.
हे तीन आहे का नाही?
हा.
4 फूट येते.
अरे, ते टीन झल्लर आहे, ते बातच होते अजून समोर लहान तुम्ही तर.
मोठी मी तीन केवढ्याची होती मला माहित आहे, 1800 रुपयाची होती.
आणि हे कितीचे होते? हे कितीचे होते? हे 50 रुपयाचे. हे 500-600चे होईनच ना? हो आई, इकडे. हे अशी, हे बी 500-600ची होणार नाही? हे अशी स्टीलची ते.
12 महिने निघाले जायची.
ते पाय, तू आहे ना इकडे, पाय इकडे. मधात मी काय म्हणतो, इकडे इकडे मधात मेन तू आहे का?
मी पट्ट पागल आहे.
नाही नाही, पागल नाही.
याला काही अर्थ.
मधातला ऑप्शन आहे का तुझ्या, ते सांग. ते महिन्याभर येत नाही, मला तू सांग. मला तर म्हणून ऐक नाही बाकी.
ऑप्शन आहे म्हणते ना, 2500चं.
2500 तेच तर म्हणतो, 2500 शुभ आकडा दिला आहे म्हणून तर म्हटलं.
2500चं ऑप्शन आहे म्हणते ना.
हा.
2500चं आहे म्हणते ऑप्शन.
हो, अय दाणे आहे का हो दाणे? तर गाईस,
लहान लहान लंब्या. तर मग गेले सपोर्ट बांधून मग आपलं ते करता येते.
तर गाईज, याचं काम करायचं आहे म्हणजे आता हे पूर्ण हे पाडवायचं आहे. मग आहे का मधात? मला आईचं ऐकण्यात तुमचा काही विषय नाही.
नाही, तर मग हा काय होणार?
नाही, तुमचा कसा आहे जी, तुमचा विषय कसा आहे, फास्ट काम आहे म्हणून मी देवानी चाललो जाईन तिकडे. देवची रूम आहे ना मग.
ते इतके वर्ष झाले ते रिकामं आहे. समजला? काही ना काही 5, 10, 20 हजार रुपये, 25 हजार.
का?
अजून कंप्लीट नाही त्याची नावं.
त्या पाऊस येऊन काय करू दिले?
जागोजागी एका ठिकाणी एक काम नाही राहत तुमचे. कशा काय तुम्ही हे करताय, हे घ्या. हा. दूर दौडायला लागते. बांधतोच म्हणते. बाबा,
हम्म?
बांधतोच म्हणते.
ऐकत नाही. एक काय जात पूर्णच.
बांधतोच म्हणते मला संडास बांधायचा, पण संडास कोणी हागायला गेलं नाही. तसाच संडास आहे.
<laughs> मग करतो म्हणते ना. सर्व्हिसिंग केली का?
हो.
काहून तुटफूट झाली का?
झाली असेल तर बाबा, आता केलीच नाही ती कधी.
टप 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 पाणी बरसा. गाईज, ऑपरेशन करायचं आता ह्या फोनचं. तर आता ह्या फोन घ्या, ह्या फोनात काढा.
कपाटावर.
चालू झाला ना पैसा.
बॅटरी कोणाची टाकली? एक एक शब्द, एक एक शब्द सांगायला लागते मग नंतर चॉकलेट दाखवता, कशाला दाखवता.
आहे बिन.
पाण्याने दम नाही खाऊन राहिलं.
हा?
दम नाही खाऊन राहिलं.
झालं ते गहू ना.
करायला लागते लवकर.
हा?
वावरात तरी जाऊन पाहायला लागेल एखाद्या दिवशी. खायचंय बा, भूक टेन्शन द्यावा ना, खाऊन एवढं गेलं असं मस्त. काहून?
टोपण लावून पाहा आपल्याला लागतं.
नाही लागत.
ऐशी काय डोकं काय?
सांगितलं तुम्हाला तिने. नाही लागत म्हणजे कोमल.
हा, ते त्याच्यावर तर धावायची आपली जिंदगी, म्हणून तर काही झालं नाही म्हणतो मी घरात तुमचं. याचं हे, त्याचं हे.
इच्छी भी तिथं.
हो, त्याच्यापायी तर तिथंच तर राहिलो आपण.
त्यात तरी बी तीच मजली चढली.
चढलीच नाही त्यांना. ते कवर लागन का त्या मोबाईलले खरंच? हा, कोण दिलं का घेतलं आपण त्याचं आहे.
म्हणून तर खालीच राहिलं.
आहे ना बाई?
आता माहिती केली बाबा जिंदगानी का करतो त्याच्या हाताखाली.
आमची जाणार आहे ना अशीच. याचं दिन ह्या, तो दिन तवा, पाहू आम्ही कसं. हं?
गेली काय राहिली आता खेंडा पाणी.
पाणी काही झोलणं खाऊन आलं या. काय करतो?
काय करू?
हे काय साठी हो?
हे तुरीच्या डाळीतले हे बेकार काढतो, दाई भाजी डाळी नाही होत काय.
हे कोण येणार आहे सोम्याचे बाबा पाठ?
तर मी लग्न, आता लग्नच आहे आज उद्या. तडका बाळाचा.
त्याला आणून देईन का?
कोणाला रे?
सोमले.
आतापासून काय ले बाबा? शाळा लागल्यावर.
पवन लय हे आहे.
असं जगात तसे हुशार असं. असं जगात तसे हुशार असं.
कसं कसं?
जगात असं तर हुशार असे असं.
म्हणजे?
हे असे.
उचात जाऊन काचू नाही लागू देणार या.
हा, बोटा एवढ्याले मोठं करणार.
झाला, स्लाबच पडते इथं.
हो, लवा तोडला ना. जिना करा.
जिना झाला वाटतं ना?
नाही. वीज जोडली ना. बॅग जाई ना ते मळे ना ते गेलं खरं.
काय?
तेल पाणी.
हा. हा, झाकला ना, गेला ना. नाही तोडला तर.
लाईन गेली का रे?
हम्म.